सोलापूरचे वतनदार तथा सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सोमशंकर देशमुख यांच्या वाड्यात मानाच्या श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली.
सोलापूरचे वतनदार तथा सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सोमशंकर देशमुख यांच्या दक्षिण कसबा येथील देशमुख गल्ली येथील देशमुख वाड्यात मानाच्या श्रींची प्रतिष्ठापना वतनदार सोमशंकर देशमुख, शीला सोमशंकर देशमुख, सुधीर सोमशंकर देशमुख, शिल्पा सुधीर देशमुख, सुदेश सोमशंकर देशमुख, शमा सुदेश देशमुख, अनिशा सुदेश देशमुख यांच्या हस्ते करण्यात आली. सोलापूरच्या गणेशोत्सवाला मोठी परंपरा असून सोलापूरचे वतनदार देशमुख वाड्यात गेली कित्येक वर्षे मानाचा देशमुख यांचा गणपती पालखीत विराजमान असतो. ती परंपरा आजतागायत सोलापुरात सुरू आहे. सोलापूर शहर सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या अग्रभागी असलेल्या मानाच्या देशमुख यांच्या गणपतीची पालखीतून देशमुख वाड्यात विधिवत पूजन करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ करण्याची परंपरा आहे. देशमुख वाड्यातील श्रींच्या प्रतिष्ठापनेप्रसंगी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या दुसऱ्या नंदीध्वजाचे मुख्य मास्तर अनंत अंजिखाने, साईनाथ अंजिखाने, श्रीकांत तारा हविनाळ, गजानन धोत्रे, परमेश्वर शरणार्थी यांची उपस्थिती होती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.